नमस्ते. तर आता हिवाळा चालू झालेला आहे, थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि मग या दिवसांमध्ये वजन कमी करणं, पोटाची चरबी कमी करणं खूप अवघड होऊन बसतं. कारण का माहिती आहे का? कारण हा सीझनच असा आहे की या सीझनमध्ये भूक भरपूर लागते, खूप काही सारखं सारखं खावंसं वाटतं, मेटाबॉलिझम जास्त असतं, फास्ट असतं चांगलं, त्यामुळे मग सारखी भूक लागते आणि मग सारखं काही आपल्याला सारखं काही ना काहीतरी खावंसं वाटतं. तेलकट, तळलेलं, गरम गरम गोष्टी जसं की भजी झाले, वडापाव झालं, अशा भरपूर गोष्टी खाण्याची आपल्याला इच्छा होते. कारण थंडी बाहेर असते, चहा जास्त पिला जातो आणि भरपूर अशा गोष्टी आहेत की थंडीमुळे आपल्याला सारखी भूक लागते आणि या सारख्या लागणाऱ्या भुकेमुळे आपण सतत काहीतरी चरत राहतो, खात राहतो आणि ते हेल्दी गोष्टी असतात का? तर नाही, त्या आपण अनहेल्दी गोष्टी खाणं प्रेफर करतो. कारण सारखी भूक लागली तर सारखंच काहीतरी बनवणं आपल्याला पॉसिबल नसतं, म्हणून मग आपण सारखं काहीतरी अरबट चरबट खात राहतो आणि त्याचा परिणाम होतो आपल्या पोटाच्या चरबीवरती, आपल्या वजनावरती. मग म्हणूनच थंडीच्या दिवसांमध्ये वजन कमी करणं महत्त्वाचं म्हणजे चरबी कमी करणं खूप जास्त अवघड होऊन बसतं. तर याच्यावरती सोल्युशन म्हणूनच मी आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 5 असे पदार्थ सांगणार आहे जे हिवाळ्यामध्ये तुम्हाला अगदी इझिली अवेलेबल असतात आणि याचबरोबर हे 5 पदार्थ जर तुम्ही हिवाळ्यामध्ये तुमच्या जेवणामध्ये जर घेतले दररोजच्या, तर तुमच्या चरबी जी आहे, तुमच्या शरीरावरची चरबी वितळायला हे पदार्थ मदत करतील. म्हणजे काय, तर शरीरावरची चरबी जर कमी करायची असेल हिवाळ्यात देखील खाऊन पिऊन, तर तुम्ही हे 5 पदार्थ तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करा आणि मग ते बघा तुमची देखील चरबी कमी व्हायला सुरुवात होईल. तर मग मैत्रिणींनो, कोणते आहेत ते पदार्थ जे तुम्हाला खायला सुरुवात करायचे आहे हिवाळ्यामध्ये, जेणेकरून तुमच्या शरीरावरची महत्त्वाचं म्हणजे पोटाची चरबी कमी करायला हे 5 पदार्थ तुम्हाला या सीझनमध्ये मदत करणार आहेत. तर सगळ्यात पहिला आपला जो पदार्थ आहे तो म्हणजे हिरव्या पालेभाज्या. हो, हिरव्या पालेभाज्यांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन्स असतात, चांगल्या प्रमाणामध्ये तुम्हाला याच्यामध्ये आयर्न मिळतं, फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतात. यामुळे काय होतं तर आपलं पोट चांगलं भरतं, पोट जास्त काळासाठी भरलेलं राहतं. फायबर्समुळे, आयर्नमुळे किंवा या सगळ्या हेल्दी गोष्टींमुळे तुम्हाला जास्त काळासाठी भूक लागत नाही. आणि याचबरोबर हे पदार्थ तुमच्या शरीरावरची महत्त्वाचं म्हणजे पोटाची चरबी कमी करण्यासाठी तुम्हाला ते मदत करतात. तर जसं की हिरव्या पालेभाज्यांमध्ये तुम्ही मेथी झालं, चाकवत झालं, पालक झालं, शेपू झालं, अशा भरपूर पालेभाज्या आहेत मार्केटमध्ये मिळतात.
सीझनमध्ये ज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या तुम्ही आणायच्या आहेत. ती भाजी तुम्ही लसूण वगैरे घालून बनवून ती तुम्ही भाकरीसोबत देखील खाऊ शकता. पण या व्यतिरिक्त तुम्ही याचे पराठे बनवू शकता, थालीपीठं बनवू शकता. अशा वेगवेगळ्या पद्धतीमध्ये तुम्ही त्याच्या रेसिपी बनवून आठवड्यातून किमान 3 वेळा तुम्ही भाज्या खाल्ल्या पाहिजेत. हिरव्या पालेभाज्या आपल्या शरीरासाठी खूप जास्त गरजेच्या तर आहेतच, पण खूप जास्त बेनिफिट देतात आपल्या शरीराला चरबी वाढू न देण्यासाठी. तर जर तुम्हाला देखील या हिवाळ्यामध्ये चरबी कमी करायची असेल तर खाऊन पिऊन चरबी कमी करायची असेल तर हिरव्या पालेभाज्या तुमच्या आहारामध्ये नक्की घ्यायला सुरुवात करा. दुसरा जो आपला पदार्थ आहे तो म्हणजे मुळा. मुळा देखील आपल्याला भरपूर चांगली मदत करतो चरबी वितळवण्यासाठी, मार्केटमध्ये अवेलेबल असतो. याचबरोबर मुळा जो आहे तो भरपूर पौष्टिक असतो, लो कॅलरीज असतो, कॅलरीज याच्यामध्ये खूप कमी असतात. पण ज्यांना थायरॉइड आहे, थायरॉइडचा त्रास आहे त्यांनी मुळा खायचा नाहीये. बाकी सगळे लोक तुम्ही मुळा खाऊ शकता. मुळ्याचा तुम्ही सॅलड बनवू शकता, थालीपीठ बनवू शकता किंवा अजून कोणत्या रेसिपी तुम्हाला माहीत असतील तर त्या पद्धतीने हेल्दी रेसिपी बनवून त्या देखील तुम्ही एन्जॉय करू शकता या सीझनमध्ये पोटाची चरबी कमी करण्यासाठी. अशा पद्धतीने मुळा खूप स्वस्त असतो, 10 रुपयामध्ये आपल्याला 5 ते 6 मुळा मिळतात, म्हणजे भरपूर मोठे मोठे चांगल्या पद्धतीचे. तर खूपच जास्त प्रमाणामध्ये खाल्लं जात नसेल तर त्याचं थालीपीठ वगैरे तुम्ही बनवून खाऊ शकता. हे तुम्हाला चांगलं पौष्टिक आहे वजन कमी करण्यासाठी, पोटाची चरबी कमी करण्यासाठी. पुढचा जो आपला तिसरा पदार्थ आहे हे तो म्हणजे तीळ. तीळ हिवाळ्यामध्ये अगदी आपल्याला बेस्ट फूड मानलं जातं. आता हिवाळ्यामध्येच आपल्याला संक्रांत देखील येते. संक्रांतीला आपण तिळगुळाचे लाडू बनवतो, तिळाचा आपण भरपूर वड्या वगैरे बनवतो किंवा बऱ्याच अशा गोष्टी असतात. तर तिळामध्ये काय असतं, तर तिळामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, आयर्न असतं, हेल्दी फॅट्स असतात. ते तुमच्या शरीराला या गोष्टी प्रोव्हाइड करतं. त्यासोबतच तुमच्या शरीरामध्ये असणारं बॅड कोलेस्ट्रॉल कमी करायला तीळ तुम्हाला मदत करतात. तर या व्यतिरिक्त शरीराला ऊर्जा देण्याचं काम देखील हे तीळ करत असतात. तर कशा पद्धतीने खायचे, तर गरम पाण्यामध्ये तुम्ही भाजलेले तीळ टाकून ते तुम्ही खाऊ शकता किंवा मग एक तिळाचा लाडू जरी तुम्ही तिळगुळाचा लाडू खाल्ला तरी देखील भरपूर आहे, तुम्हाला तो चांगला बेनिफिट देणार आहे वजन कमी करण्यासाठी, चरबी कमी करण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपले हे 3 पदार्थ होते. याच्यानंतरचा आपला नेक्स्ट जो चौथा पदार्थ आहे तो म्हणजे आलं. आलं म्हणजे हिवाळ्यातलं एक नैसर्गिक फॅट बर्नरच आहे. याच्यामुळे आपल्या शरीरावरची फॅट जाळण्यास आपल्याला मदत होते.
आल्यामध्ये थर्मोजेनिक गुणधर्म असतात, ज्याच्यामुळे तुमच्या शरीराचं तापमान ते वाढवतात आणि चरबी जाळायला, वजन कमी करायला आपल्याला आलं नैसर्गिकरित्या मदत करतं. आलं हे आयुर्वेदिक गुणधर्म घेऊन आलेलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर असे नैसर्गिक आयुर्वेदिक गुणधर्म आहेत जे आपल्याला चरबी जाळायला देखील मदत करतात. याचबरोबर खोकला झालं, सर्दी पडसं या दरम्यान देखील आपण आल्याचं पाणी जर पिलं या हिवाळ्याच्या सीझनमध्ये तरी आपल्याला बराचसा फरक औषधं न घेता, कोणत्याही डॉक्टरकडे न जाता आपला घसा जर आपला खराब असेल, खोकला आपल्याला येत असेल तर आल्याचं पाणी पिल्यानंतर तो बऱ्यापैकी बरा होतो, बऱ्यापैकी आपल्याला त्याचा इलाज घरच्या घरीच करता येतो. आल्याचं पाणी पिल्यामुळे आपल्या शरीरातील चरबी जाळण्याची जी प्रक्रिया असते ती वेगवान होते. तर आल्याचा तुम्ही एकतर तुम्ही आलं लिंबू पाणी घेऊ शकता किंवा मग तुम्ही आल्याचा चहा देखील करून पिऊ शकता. या पद्धतीने आलं तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. या व्यतिरिक्त आल्याच्या वड्या वगैरे बनतात, आले पाक वगैरे आपण त्याला म्हणतो. तर अशा कोणत्या गोष्टी जर तुम्हाला तुमच्या आहारामध्ये इन्क्लूड करता येत असतील तर अशा पद्धतीने आलं तुम्ही घेऊ शकता चरबी कमी करण्यासाठी. तर यानंतर आपला शेवटचा जो पदार्थ राहिलेला आहे, पाचवा आपला शेवटचा लास्ट पदार्थ हिवाळ्यामध्ये चरबी जाळण्यासाठीचा, तो म्हणजे बदाम आणि अक्रोड. हिवाळ्याच्या दरम्यान नट्स आपल्या शरीराला हेल्दी फॅट्स देतात. हिवाळ्यामध्ये नट्स हे आपल्या शरीराला गरम ठेवतात आणि त्याचबरोबर आपल्याला हेल्दी फॅट्स प्रोव्हाइड करतात आणि हेच हेल्दी फॅट्स जे आहेत आपल्या शरीरातील चरबी जाळण्यासाठी आपल्याला मदत करतात हिवाळ्याच्या दरम्यान. दररोज आपण सकाळी सकाळी 5 भिजवलेले बदाम आणि 2 अक्रोड हिवाळ्याच्या सीझनमध्ये खाल्लेच पाहिजेत. हेच तुमच्या शरीरावरची चरबी जाळण्यासाठी तुम्हाला मदत करतात. यासोबतच तुमच्या शरीराला ऊर्जा देतात, गरम ठेवतात आणि थंडीपासून तुमचं संरक्षण देखील करतात. याचबरोबर आपल्याला वजन कमी करण्यासाठी याच्यातून मदत होणार आहे, कारण याच्यामध्ये असणारे जे फॅट्स आहेत किंवा याच्यामध्ये असणारं कॅल्शियम आहे आपल्याला भरपूर काळासाठी पोट भरीसारखा पोट देखील भरलेलं ठेवतात. जास्त काळासाठी आपल्याला भूक देखील लागत नाही. याच्यातील जे हेल्दी फॅट्स आहेत ते शरीरातील चरबी संतुलित ठेवतात आणि यासोबतच पोटाची चरबी कमी करण्यासाठी आपल्याला मदत करतात. तर हा आपला शेवटचा पदार्थ होता. हे सगळे पाचही पदार्थ आहेत जे आपण डेली तुमच्या रुटीनमध्ये इन्क्लूड करू शकता. दररोज हे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. खूप काही महाग नाही आहेत, पालेभाज्या वगैरे थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या हिवाळ्याच्या दरम्यान, जर तुमच्या आहारामध्ये तुम्ही या गोष्टी घेतल्या तर नक्कीच तुमच्या चरबीमध्ये झालेला फरक तुमच्या लक्षात येईल. चरबी अजिबात वाढणार नाहीये. या सीझनमधले हे अगदी बेस्ट असे पदार्थ आहेत जे तुम्हाला चरबी कमी करायला, वजन कमी करायला मदत करतील.
तर काही महत्त्वाच्या टिप्स सांगायच्या झाल्या तर काय, तर हिवाळ्यामध्ये झोप आपल्याला खूप येते, तर जेवढी तुम्ही रात्रीची झोप घ्याल तेवढी पुरेशी आहे. आणि जर तुम्हाला दुपारचं झोपायची सवय असेल तर अर्धा तास ते 45 मिनिटापेक्षा जास्त तुम्ही झोपू नका, कारण हिवाळ्यामध्ये जास्त झोप येते म्हणून जास्त झोपलं तर त्याचा परिणाम देखील आपल्या चरबी वाढण्यावरती, वजन वाढण्यावरती होतो. म्हणून जर तुम्ही झोपत असाल तर हिवाळ्यामध्ये दुपारचं थोडंसं जे झोपणं असतं ते कमी करा, जास्त झोपणं जे आहे ते टाळा. आणि हेवी फूड म्हणजे जड अन्न जे असतं ते आपल्याला हिवाळ्यामध्ये पचत नाहीत काही गोष्टी, तर जड अन्न खाणं टाळायचं आहे आपल्याला. या व्यतिरिक्त आपल्याला गरम पाणी सतत प्यायचं आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला तहान लागेल तेव्हा तुम्ही कोमट पाणी पित राहावा. दररोज सकाळी तुम्ही एखादं ड्रिंक घ्या, म्हणजे मॉर्निंग ड्रिंक एखादं घेतलंच पाहिजे. Weight loss fat cutter drink आहेत आपल्या चॅनलवरती, त्यातलं कोणतंही ड्रिंक तुम्ही घेऊ शकता. दररोज सकाळी एक ड्रिंक आपण घेतलंच पाहिजे फॅट लॉस करण्यासाठी. या व्यतिरिक्त सकाळी थोडासा एक्सरसाइज करा, 30 मिनिट ते 45 मिनिट तरी स्वतःसाठी काढा आणि थोडासा व्यायाम करा. व्यायामाचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहेत, शॉर्ट्स व्हिडिओ देखील आहेत, त्याच्यामध्ये देखील सिंपल व्यायाम सांगितले आहेत, तर ते सगळे व्यायाम नक्की फॉलो करून बघा आणि हे पदार्थ त्याच्यासोबत तुम्ही नक्की खावा. हे पदार्थ आणि सांगितलेलं रुटीन जर फॉलो केलं तर 15 दिवसातच तुम्हाला फरक दिसणार आहे. तर या सगळ्या गोष्टी नक्की फॉलो करून बघा. हे 5 पदार्थ तुमच्या आहारामध्ये नक्की घेऊन बघा आणि पोटाची चरबी कमी करायला सुरुवात होईल. यापैकी कोणता पदार्थ तुम्हाला जास्त आवडतो आणि कोणते पदार्थ तुम्ही घ्यायला सुरुवात करणार आहात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबरसोबत. त्यासोबतच जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.